काय म्हणते त्याला?
अहो, आपण गाडीवर आलोय, टू व्हीलरवर, मोटरसायकलवर आलोय, प्रवास जवळ नाही. कमीत कमी जरी आपण 40च्या 50च्या स्पीडनं आलो तर 5 तासाचं रनिंग आहे, तरी आपण काय केलं, ही रनिंग सरासरी 3.5 तासात संपवलंय.
बघा की एवढं फास्ट आणलंय मला, सुखरूप मला आणलं, मला कुठंही काय नाही, पण ही जी दुखापत झाली लय बेकार वाटायला लागली.
जरा आता ते कसं आहे, जखम आहे काय त्याला आपण लावलं नाही, त्यामुळे पाणी त्यातनं यायला लागले सुजल्यामुळं.
आहे का नाही?
काय होत नाही त्याला, एवढं काळजी करू नको.
अहो तुमची नाही करायची मग काय, तुम्ही सर्वस्व आहे हो माझं. काय?
इमोशनल ब्लॅकमेल करू नका की अहो.
नाही हो, इमोशनल ब्लॅकमेल करत नाही हो. तुम्ही खरंच माझं सर्वस्व आहे हो.
मग कसं करताय? <laughs>
सगळं जीवन माझं तुम्ही आहे. हा कर बहिणीनो, तुम्हाला सगळं काय नवं नवं दिसतंय.
बर.
तर सांगायचा मुद्दा असा, सकाळी लवकर हल्लो होतो, 3:30 वाजता घरनं हल्लो होतो. तर आता बघा कोल्हापूरमध्ये आलोय, आहे का नाही?
हा.
आता कोल्हापूरमध्ये आलोय आणि आता आता असं काय घडलंय आमच्या संग की मला दम निघाना, तुम्हाला सगळ्याला सांगू वाटायला लागलंय. थोड्या चुकीसाठी म्हणजे दुखापत झाली, होता होता मोठी वाचली आणि वेळ यांच्यावर आली बघा. त्यामुळं लय वाईट वाटायला लागलंय. गडबड करणं किती
जरा काढा.
थांबा, मी लावतो, पाय धुवायचं आहे.
महागाईत पडतंय. पाय धुवायचं आहे अण्णा, थांबा जरा. तर बघा ह्या ही हाय का सुक्का सुकी काय नसतं ना, इतकं मांधाळ लागलं या. गाडी दमानं होती बरं का, गाडी दमानं होती. तर ती काय झालं, स्टँडची जी स्प्रिंग असते का नाही तीच निघून शिना, तर ह्या बघा हिथनं जी लागलंय ती ह्या इथपर्यंत लागली, असं पूर्ण रक्त फंबळ पाय झाला हे का इकडं. काय तिथं करता येईना मा, तिथं ना हळद ना काय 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 करावं, का बांधू, काय करू, कायच काय कायच कळना मला. आणि ह्यांची एकच मिठी, काय होत नाही, काय होत नाही, काय होणार न जोग आहे का. किती मांदाळ लागले, एवढं जरी लागले तरी म्हणते तर काय नाही ग, काय होतंय त्याला, हा कशाला पण भीती.
कशाला पण भीती जोग.
बघा अण्णा कसं बोलते ते, कशाला पण भीती म्हणते ते, कसं करायचं,
नमस्कार. कशाला घेऊन चालतंय वय?
भ्यायचं नाही.
मग मी पण तिला हेच म्हणतोय हो, एवढ्या एवढ्याला भिवून चालतंय का?
हा हा. काय तिथं काय आहे?
इथं काय कविता आहे वय तवा भ्यायला.
कसं काय वाटलं तुम्हाला इकडे येण्याचं? बरं वाटलं काय?
एकदम एकदम आनंदात आलो, प्रवास चांगला झाला.
हा.
फक्त एका ठिकाणी काय झालं, स्टँडची स्प्रिंग निघाल्यामुळे ती स्प्रिंग घुसली ह्यात वरबडीत गेली.
नाही तर तुम्ही म्हणसाल गाडी पडली का, लागलं का, असं काय सुद्धा नाही.
गाडी पडली नाही काय नाही, कशी स्प्रिंग निघाली तीच काय कळणार स्टँडची साईडच्या
नाही.
लागलंय भरपूर व
ती स्प्रिंग निघाली.
होय होय होय, बघितले मी, बघितलं.
चिरलंय हवा ही नाही, ही का नाही इथनं जी असं चिरलंय इथनं.
होय होय, चिरले. होय, ठीक आहे.
अहो रक्त थांबलं नाही तर एक 10 मिनिटं तिथं थांबलो, काहीच कळना.
त्याच्या बोजा असल्यामुळे रक्त लवकर टाचकलं थांबत नाही.
हा आणि गारट होत
हा
त्यात गारठ्यामुळे रक्त जास्त आलं नाही, बाहेर निघाल ती आळून बसावी.
हा.
चपलीवरनं खाली रक्त नाही, कसं म्हणताय,
होय
वॅसलीन जेली संघ आणली होती, तीच लावली,
तीच लागली.
होय.
त्यानं रक्त जरा कमी आलं, म्हणजे वाहायचं बंद झालं. तर आज आलोय बघा कोल्हापूरला काकाच्या.
नमस्कार.
आणि काकांचा काय कार्यक्रम आहे काय?
मला भेटायला बी आलेले आहेत आणि जायचं आहे बाळूमामाला, बाळूमामाला, महालक्ष्मीला, मेतक्याला जायचं आहे.
हा.
आता चाललंय, गाडी आली आहे दारात, आता निघण्याचं चाललेलं आहे आमचं.
जाऊया आता. म्हणजे अण्णांनी गाडी केली आहे, इथून जायचं. इथपर्यंत आलतो आम्ही गाडीवर आपल्या, पण आता इथून म्हणते ते सगळेजण मिळून जाऊया. तर आलू अण्णा, मी, ह्यांनी, काकू सगळेजण बसून बोललो जरा. पण ती जे काय होतं का नाही ते सारखं माझ्या मनात खटकत होतं. आल्यापासून मन लागत नव्हतं, सारखं ती डोक्यात काय नसताना एकदम कसं काय असं झालं. पण चुकी ह्यांची पण आहे. ह्यांनी काय केलं, बघितलं नाही, गाडी चालू केली आणि तसंच चालू ती स्टँड घसकटत गेलं डांबरीने. आणि जसं पायाने असं वर ढकलाय गेलं तर तसं ती स्प्रिंग निष्ठून अशी चिरतच गेली. चिरत जाऊन सुद्धा मागं उडून पडली. मग गाडी थांबवली. अहो काय झाले काय झाले विचारतीया, तर ते नुसतं रक्त दिसतंय. अहो थांबा थांबा म्हणतीया, काय होत नाही, तशीच गाडी चालवते ते, काय होत नाही चल, काय होत नाही चल. म्हणजे किती हलगर्जीपणा आहे बघा ह्यांचा. हा,
बर ती जाऊ दे आता, काकाच्यात आलोय, तुझ्या पप्पाच्या घरी आलोय, जरा पप्पा संग चांगले, आई संग चार गोष्टी बोलायच्या का की लागलं आणि तसं झालं.
त्यांच्या सगळं आल्यावर बोलली की मी
लागायचं घडायचं जे घडणार आहे ते काय काय चुकत नाही.
हा, माणसाच्या आयुष्यात अशा अडचणी कितीतरी येते आणि जाते त्या.
भरपूर भरपूर अडचणीला सामना करायचा, अडचणी येतच राहणार. फक्त त्याला होय हा, अडचण आली ते सोडविण्याची शक्ती आपल्यात पाहिजे.
जीवन आहे, जीवन आहे म्हणल्यावर अडचण राहणार.
अडचण माणूस आहे म्हणजे अडचण असणारच.
होय होय, ती मात्र आहे.
आणि एवढ्याशा अडचण म्हणजे दुखापतीला हार मानायची नाही.
हार नाही व, पण
आपण गावाकडली माणसं आहे, रानात येळा घेऊन बांधाचं गावात कापाय गेलो तर पोटाला कापते.
तिथलीच माती, तिथलीच माती मला अण्णा म्हणते, माती भर, माती, माती भर.
काय नाही करायचं,
तिच्यात तर पहिला काय राहिलाय, माती घे, माती भर, माती. लय छान आहे, तुम्ही माती भरायला लागताय. तर का बरं का बहिणीनं, काकाचं घर बघा असं आहे. आपल्या घरापेक्षा तर एकदम टकाटक, म्हणजे एकदम टकाटक आहे.
टाकाटक आहे.
होईल आपलं पण हळूहळू दमदमानं सगळ्यांच्या आशीर्वादानं.
स्वप्न बघायचे.
होय, सगळ्यांच्या आशीर्वादानं.
बाहेर इकडे ये, ट्यूब लावतो.
तर त्यांचं किचन बघूया. बघा, ही त्यांचं किचन हे आहे. इकडं त्यांचं देवघर आहे. देवघर एकदम मस्त आहे. मला तर आले आले आवडला, भारी वाटलं.
तर मोडलाय बाई.
<laughs> होय,
निकळाय तो. लय भारी होता. कमान होती ती आपल्या मनाने निकळायला लागले.
कशानं होतंय तसं?
इथनं असं त्या फेविकॉल होतं असं वर शिकार
आपल्या मनानच हे झालं.
हा,
होती. निकळायला लागले. आता दुसरा घेणार आहे.
तर काकूचं चालू आहे चहा करायला अण्णाला. आले तर अण्णा चहा कर म्हणलं, मग निघूया. तर चालू आहे तयारी. होय अण्णा, चालू आहे तयारी.
तयारी चालू आहे, आता चहा घ्यायचा की निघायचं, आता काय वेळेत आहे सगळं.
अण्णांचा फ्रीज तर बघितला केवढा मोठा आहे. फ्रीज एकदम मोठा आहे बघा, आपल्या फ्रीजपेक्षा पण फ्रीज मोठा आहे अण्णाचा.
जाऊ द्या, काकूला अण्णाला भेटायचे लय दिवसापासून.
आमचं सगळं मोठं
आज येऊ उद्या येऊ ती काय म्हणते ती नाही तसं असं ढकलं तर चालू होतं एक वर्षभर. योगा योगा पण यावं लागतो, टायमिंग पण यावं लागतं, त्याशिवाय होत नाही.
महेशला देतो.
नाही.
ते पेत नाही तर छान ना.
दूध देणार आहे.
दूध दिले ते.
झालंय, चला की मग आता त्यांचं पण झालंय, निघूया आपण पण.
होऊ दे की मला कपडे वगैरे बदलू दे.
हा झालं, ती चहा घेते तर चहा घेतला की मग निघूया.
हा तर जाऊया पुढं, कुठं जातोय कुठं नाही ते तुम्हाला
हा जायचे. दिसणारच आहे कुठं जातोय कुठं नाही, सगळं काय व्यवस्थित दाखवणारच आहे. पण बहिणीनं ह्या नाशिनला लागले ती मला खरं वाईट वाटायला लागले बरं का.
अहो मी तर लागल्या लागल्या काय म्हणलं माहित आहे का तुम्हाला?
आणि बहिणीनं एवढं लागले तरी मला वार लागत होतं म्हणून शिना बाई मला काय म्हणते त्याला.
अहो आपण गाडीवर आलोय, टू व्हीलरवर, मोटरसायकलवर आलोय, प्रवास जवळ नाही. कमीत कमी जरी आपण 40च्या 50च्या स्पीडनं आलो तर 5 तासाचं रनिंग आहे, तरी आपण काय केलं, ही रनिंग सरासरी 3.5 तासात संपवलंय.
बघा की एवढं फास्ट आणलंय मला, सुखरूप मला आणलं, मला कुठंही काय नाही. पण ही जी दुखापत झाली लय बेकार वाटायला लागली.
जरा आता ते कसं आहे, जखम आहे काय त्याला आपण लावलं नाही, त्यामुळं पाणी त्यातनं यायला लागले सुजल्यामुळं, काय होत नाही त्याला, एवढं काळजी करू नको.
आहे का नाही? अहो तुमची नाही करायची मग काय, तुम्ही सर्वस्व आहे हो माझं. काय
इमोशनल ब्लॅकमेल करू नका की अहो.
नाही हो, इमोशनल ब्लॅकमेल करत नाही हो तुम्ही, खरंच माझं सर्वस्व आहे हो, सगळं जीवन माझं तुम्ही आहे.
मग कसं करता ते? <laughs>
हा.
बर बर.